लोकसभा निवडणुकीत 400 पारचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा भ्रमनिरास झाला. भाजप 240 जागांवर अडकली. एनडीएला मात्र स्पष्ट बहुमत मिळालं आहे. दुसरीकडे देशाच्या सत्तेचा राजमार्ग ज्या उत्तर प्रदेशातून जातो त्या ठिकाणी लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशातील एकूण 80 जागांपैकी 37 जागांवर अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षानं आघाडी घेतली आहे, तर 27 जागांवर भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. समाजवादी पक्षानं घेतलेली ही आघाडी भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. इंडिया आघाडीत सर्वात मोठा पक्ष congress ठरला आहे. जवळपास 100 जागांवर काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर आहेत. भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देशभरात मोदी सरकारविरोधात रान उठवणारे congress नेते Rahul Gandhi यावेळी उत्तर प्रदेशातील रायबरेली आणि केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातून आघाडीवर आहेत, तर अमेठीतून स्मृती इराणी या पिछाडीवर आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत congress नेते Rahul Gandhi यांनी वायनाड आणि अमेठी या दोन जागांवर निवडणूक लढवली होती. Rahul Gandhi वायनाडमधून 4,37,000 मतांनी विजयी झाले होते, पण अमेठीमध्ये त्यांना स्मृती इराणीकडून पराभव स्वीकारावा लागला होता. आता रायबरेली लोकसभा मतदारसंघातून Rahul Gandhi तब्बल 1,45,254 मतांनी आघाडीवर आहेत. उत्तर प्रदेशच्या अमेठी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या केंद्रीय मंत्री स्मृती इराणी सध्या पिछाडीवर आहे. 14व्या फेरीअखेर congress उमेदवार किशोरीलाल शर्मा तब्बल 45,000 मतांनी आघाडीवर आहेत. ही आघाडी निर्णायक मानली जात आहे.